Ambernath नगर परिषदेच्या निवडणुकीला मतदानाला अवघे काही तास शिल्लक आहेत आणि शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार सभांचा धडाका आहे. कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रचार सभा झाली आणि आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रचार सभा अंबरनाथमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. शिवसेनेचे सगळे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर जोरदार प्रचाराची, प्रचार सभेची जोरदार तयारी सुरू आहे. आपण पाहू शकतो की वेल-, वेलफेअर सेंटरचा हा चौक आहे आणि या चौकामध्ये सायंकाळी सात वाजता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रचार सभा पार पडणार आहे. शिवसेनेचे पदाधिकारी नेते आपल्या सोबत आहेत. या प्रचार संदर्भ प्रचार सभेसंदर्भात त्यांच्याकडनं माहिती घेऊयात. जिल्हा प्रमुख आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, प्रचाराला अवघे काही तास उरलेले आहेत आणि शेवटच्या क्षणी उपमुख्यमंत्र्यांची सभा आहे, नवचैतन्य निर्माण झाले शिवसैनिकांमध्ये.
निश्चितपणे चांगल्या प्रकारचा प्रकार या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या बाबतीत सुरू आहे. या बाबतीमध्ये नवचैतन्य अगोदरच आहे. अगोदर विरोधकांना असं वाटलं होतं की निवडणूक पुढे ढकलल्यानंतर इतिहासात पहिल्यांदा वीस दिवस निवडणूक पुढे ढकललेली आहे आणि त्यामुळे शिवसैनिक नाराज नाराज होतील, मतदार नाराज होतील, परंतु तसं काही नाहीये. आणि काल कोणाची तरी सभा झाली म्हणून आज उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची सभा आहे, हे अजिबात खोटं आहे. चार दिवसापूर्वीच शिंदे साहेबांची सभा अंबरनाथमध्ये होणार हे जाहीर झालेलं आहे. त्याच्यामुळे असं काही नवीन नाहीये, कोणाची तरी झाली म्हणून शिंदे साहेब येत आहेत.
तर अटीतटीची लढाई आहे दोन्ही पक्षांमध्ये, कारण राज्यात केंद्रात सत्ता आहे दोन्ही पक्षांची, मात्र या ठिकाणी दोन्ही पक्ष वेगळे लढत आहेत.
गेल्या गेल्या अनेक वर्षापासून अंबरनाथमध्ये नगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आहे. खासदारकी असो, आमदारकी असो किंवा नगरपालिकेचे इलेक्शन असो, अंबरनाथकर प्रत्येक वेळेस शिवसेनेलाच मतदान केलेलं आहे आणि शिवसेनेच्या पाठीशीच उभा राहिलेला आहे. जिथली जर अंबरनाथचा जो विकास बघायला गेला, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यांनी अंबरनाथकरांना दिलेला जो काही साथ आहे, जो काही निधी आहे, जो काही विकास त्यांनी के दाखवलेला आहे करून, आणि त्याच्यातच एक भाग आज या ठिकाणी आणि महाराष्ट्रामध्ये लाडका भाऊ म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांची एक जी क्रेज आहे शेतकऱ्यांमध्ये, दीनदलितांमध्ये, गोरगरिबांमध्ये, रुग्णांमध्ये, आणि त्यांची एक वेगळी ओळख अंबरनाथ पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आणि लोकांमध्ये, जनतेमध्ये त्यांची सभा झाली म्हटले की त्यांना एक उत्सुकता तयार होते महिलांमध्ये आणि सर्वच समाजाच्या लोकांमध्ये, त्या ज्या ठिकाणी दिसून येईल.
अण्णा, अवघे काही तास उरलेत, उद्या दहा वाजता प्रचार संपणार आहे, त्याच्या अगोदर ही उपमुख्यमंत्र्यांची सभा, काय सांगाल शिवसैनिक म्हणून एक काय वाटतं तुम्हाला?
शिवसैनिकांना तर एक वेगळं चैतन्य निर्माण झालेलंच आहे, परंतु अंबरनाथ मधल्या शिंदे साहेबांना मानणाऱ्या लाडक्या बहिणी यांच्या बऱ्याच दिवसापासून आम्हाला सांगणं होतं की मागच्या निवडणुकीच्या वेळेस वेळ पुढे ढकलली, त्याच वेळेस शिंदे साहेब आले होते, परंतु पुन्हा एकदा शिंदे साहेबांना आणाच अंबरनाथमध्ये. आम्हाला त्यांचं भाषण ऐकायला आवडतं आणि त्यांनी दिलेला आदेश शिवसैनिक पाळतात, शिवसैनिक आमची कामं करतात, म्हणून शिंदे साहेबांची सभा अंबरनाथमध्ये झाली पाहिजे. त्याकरता आजची सभा अगदी शेवटचा षटकार म्हणतात त्याला ते शिंदे साहेब आज मारणार आहेत आणि त्या अंबरनाथकरांना वेगळ्या विकासाचा तो पॅटर्न आहे तो आणखी मोठ्या प्रमाणामध्ये अंबरनाथकरांना मिळणार आहे, त्यात कुठलीही शंका नाही.
शेवटच्या टप्प्यात ही प्रचार सभा येऊन पोहोचली. अगदी एक दिवस अगोदर शिंदे साहेब सभा घेत आहेत. शिवसैनिकांना किती मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल आणि मतदार कशा प्रकारे आकर्षित होतील?
मतदार विकासाच्या मुद्द्यावरतीच आज अनेक आपल्यासारख्या अनेक प्रसार माध्यमांनी जाहीर केलेलं आहे की अंबरनाथ बदललेलं आहे. अंबरनाथची सिटी मेट्रो सिटीकडे वाटचाल आहे आणि अंबरनाथ ईस्ट आणि वेस्ट इथे जी येणारी मेट्रो येऊ घातलेली आहे आणि मोठे मोठे प्रकल्प खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि शिवसेनेचे आमच्या नगर परिषदेत चालू आहेत. त्यामुळे लोकांचा उत्साह आहे, नागरिकांचा प्रचंड उत्साह आहे. त्याचबरोबर आमचे शिवसैनिक जे पूर्वी आमची संख्या सतत कमी होती ते आता निश्चित वाढणार.
ही प्रचार सभा शिवसैनिकांमध्ये निश्चितच नवचैतन्य निर्माण करेल, यात वाद नाही. मात्र ही प्रचार सभा अगदी शेवटच्या टप्प्यात असताना कालच मुख्यमंत्र्यांची सभा झाली आणि त्या सभेला प्रत्युत्तर म्हणून उपमुख्यमंत्र्यांची ही सभा आहे का? मात्र शिवसैनिकांनी सांगितलं असं काही नाहीये. चार दिवसापूर्वी या सभेचं नियोजन करण्यात आलं होतं आणि शिंदे साहेबांना ऐकण्यासाठी शिवसैनिक उत्सुक आहेत आणि त्याच्यामुळे या प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे या प्रचार सभेनंतर शिवसैनिक कशा प्रकारे उत्साह घेऊन, चैतन्य घेऊन पुढच्या कामाला लागतात आणि मतदानामध्ये त्याचं कशा प्रकारे परिवर्तित होतं ते पाहणं महत्वाचं आहे. गणेश मंजुळानंतर news eighteen lokmat, Ambernath.